कसं काय मंडळी, हे बघा कुरकुरीत बीटरूटचे क्रॅकर्स तयार आहेत. चहासोबत खायला एकदम मस्त. चला तर बघूयात. सगळ्यात आधी घ्या दोन प्रकारचे पीठ. सगळ्यात आधी घ्या एक वाटी गहूचं पीठ, एक वाटी नाचणीचं पीठ. त्यानंतर न घ्या एक चमचा मीठ, त्यानंतर न घ्या एक चमचा तीळ, त्यानंतर घ्या एक चमचा ओवा, त्यानंतर न शिजवलेलं बीट 3, त्यानंतर न घ्या एक चमचा मिरची पावडर, त्यानंतर न 2 चमचा बिया, त्यानंतर न 1 चमचा जिरे. जर तुमच्याकडं कलिंगडच्या वगैरे बिया नसतील तर जवसाच्या बिया पण चालतील, पण बिया नक्की घ्या बरं का, स्वाद वाढतो. अशा प्रकारे सेटअप रेडी आहे. सगळ्यात आधी आपण जे शिजवलेलं बीट आहे ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पाण्यासहित त्याला टाकून देऊयात. मिक्सरमध्ये असं टाकून घेऊ, मिक्सरचं झाकण लावून घेऊ आणि बारीक असं मिक्सरवरती त्याला करून घ्यायचं आहे. बारीक होते तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का. आणि हे बघा अशा पद्धतीने आपलं बीटरूट एकदम गरगरीत बारीक तयार आहे. आता हे बीटरूट मस्तपैकी पीठमध्ये टाकून घ्यायचं. पीठमध्ये टाकून त्याला हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण मसाला वगैरे नक्कीच टाकणार आहेत. तर सगळ्यात आधी घेऊयात आपण जिरे, ते त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. त्याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी मीठ, चवीनुसार टाकायचं आहे, ना कमी ना जास्त बरं का. त्याच्यानंतर न घेऊयात ओवा, हातावर घ्यायचा, मस्तपैकी त्याला चेंगरायचा आणि टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर न घेऊया मिरची पावडर, ती पण त्यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर थोडेसे तीळ टाकूयात आणि नंतर न तीळ वरून पण टाकायचेत, त्यामुळे थोडेसेच आत्ता टाकलेत. आणि आता चांगल्या पद्धतीने त्याला मिक्स करून घेऊयात. मिक्स अशा पद्धतीने करायचं की असं घट्ट झालं पाहिजे, अति पातळ नको. पाण्याची आवश्यकता असेल तरच पाणी टाकायचं. आपल्या बीटरूटमध्ये पाणी होतं त्यामुळे आपल्याला पाण्याची काही फार आवश्यकता नाही. त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पीठ मिक्स होते तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हे बघा थोड्या वेळाने अशा पद्धतीने एकदम क्लेसारखं पीठ तयार झालं, एकदम असं छान असं, ना जादा घट्ट ना जादा पातळ. त्याच्यानंतर ना आपण पीठमधला एक भाग काढून घ्यायचा. ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो त्या प्रकारे त्याला आपण लाटून घ्यायचं. आता एकदम अलगद असं चपाती लाटतो त्या पद्धतीने, ना थर जास्त जाड करायचा ना जास्त पातळ करायचा आहे. हे आपल्याला स्नॅक्स म्हणून खाण्यासाठी एकदम उत्तम. आणि तुम्ही ह्याला शंकरपाळीसारखं 20-25 दिवस म्हटलं तरी ठेवू शकता. जास्त बनवले तरी चालतील. सकाळी संध्याकाळी चहासोबत खायला तर एकदम छान लागतं, किंवा मुलांना असंच खायला दिलं तरी पण एकदम छान आहे आणि एकदम पौष्टिक आहे. हे बघा, असं मस्तपैकी चपातीसारखं आपण त्याला लाटून घेतलंय. आता इथपर्यंत व्हिडिओ बघितली म्हणजे तुम्हाला नक्कीच रेसिपी बनवण्यात इंटरेस्ट आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आता त्याच्यावरती आपण थोडं तीळ टाकून घेऊयात. त्याच्यानंतर ना थोडे सीड्स टाकून घेऊयात. अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे कलिंगड वगैरे त्याचे सीड्स नसतील तर तुम्ही जवसाचे बिया पण नक्कीच वापरू शकता. अशा प्रकारे लाटण्याने त्याला पुन्हा असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. आणि आता चाकूने आपण त्याला कट करून घेऊयात. तुमच्या आवडीच्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. जसं जर तुम्हाला आयताकृती बिस्किटासारखे पाहिजे असतील तर तुम्ही तसे करा. आत्ता सध्या आम्ही असे त्रिकोणी केलेले आहेत चिप्ससारखे. अशा पद्धतीने चाकू सगळीकडे असं तिरका तिरका मारत त्याचे सगळे त्रिकोण केलेले आहेत. तर असं छानपैकी त्रिकोणी आकाराचे, वेगवेगळ्या आकाराचे असले की मुलं अजून आवडीनं खातात. आणि आपण आता त्याला एका प्लेटमध्ये बाजूला करून घेऊयात. आणि ते झाल्यानंतर ना आपण त्याला एअर फ्रायरमध्ये ठेवून मस्त त्याला फ्राय करणार आहेत. जर तुमच्याकडे एअर फ्रायर नसेल तर तुम्ही जसं आपण दिवाळीत शंकरपाळ्या तळतो तसं तुम्ही त्याला डायरेक्ट कढईमध्ये तेल टाकून पण तळू शकता, काहीच अडचण नाही. माझ्याकडे आता एअर फ्रायर आहे, त्यामुळे मी एअर फ्रायरमध्ये त्याला मस्त फ्राय करून घेणार आहे. यामध्ये कमी तेलाचा उपयोग, जवळजवळ तेलाचा उपयोग नाहीच असं म्हटलं तरी चालेल. आणखी हेल्दी हे लावून घेतोय बरं का. आता आपण त्याला मस्तपैकी एअर फ्रायरमध्ये टाकूयात. आणि यामध्ये सेटिंग तुम्हाला 10 मिनिटाची करायची आणि टेम्परेचर ठेवायचे 180 डिग्रीवरती. खाली आपण टायमर लावलाय 10 मिनिटाचा आणि वरती आपण टेम्परेचर सेट केलं 180 वरती. 10 मिनिटानंतर ना बघा मस्तपैकी आपले बीटरूटचे क्रॅकर्स तयार आहेत. एकदम कुरकुरीत असे तयार आहेत आणि सीड्स तर एकदम छान लागतात फ्राय झाल्यानंतर. प्लेटमध्ये काढून घेऊयात. छान असे आपले क्रॅकर्स एकदम तयार आहेत. आपण याला चहासोबत खाऊ शकतो, असंच खाऊ शकतो, सॉससोबत खाऊ शकतो आणि ज्यांना तिखट आवडतं ते ठेच्याबरोबर खाऊ शकतात. ते बघा आपले छान असे क्रॅकर्स तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशा वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत खात राहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.